नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 डिसेंबरपासून ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 8 नवीन सुविधा, सरकारने केली मोठी घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने 1 डिसेंबर 2025 पासून काही नवीन सुविधा सुरू केल्याची घोषणा केली आहे. या नव्या उपक्रमाचा मुख्य उद्देश 60 वर्षावरील लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवणे हेही यामागील महत्त्वाचे कारण आहे. तसेच आरोग्यसेवा आणि सामाजिक सुविधा या वयस्कर नागरिकांपर्यंत सहज पोचवणे यावर विशेष भर दिला गेला आहे. या योजना त्यांच्या दैनंदिन जीवनात सुविधा आणि सुलभता वाढवतील. सरकारचे हे प्रयत्न वृद्ध व्यक्तींना समाजात आर्थिक सक्रिय बनवण्यासाठी आहेत. एकंदर या उपक्रमामुळे त्यांचे जीवन अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होईल. बघा तर मंडळी, ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाची नवीन योजना सुरू केली आहे, जी त्यांना सन्मान, सुरक्षा आणि विशेष सुविधा प्रदान करण्यासाठी आहे. या योजनेअंतर्गत सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना एक नवीन ओळखपत्र दिले जाणार आहे. हे ओळखपत्र त्यांना विविध सरकारी सेवा आणि लाभ घेताना प्राधान्य मिळवून देईल. यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणे सोपे होईल आणि त्यांचा सामाजिक सन्मान वाढेल. तसेच योजना त्यांच्या सुरक्षेवरही विशेष लक्ष देईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य, वित्तीय आणि सामाजिक सुविधा मिळवणे यामध्येही ओळखपत्र मदत करेल. बघा तर मंडळी, आरोग्य आणि प्रवास सवलती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन घोषणामध्ये त्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी अनेक सोयी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा मिळणार आहे, ज्यामुळे गंभीर आजारावर उपचार सोपे होतील. ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये मोबाईल वैद्यकीय युनिट्स पाठवल्या जातील. तसेच टेलिमेडिसिन सेवा सुरू केली जाईल, ज्यामुळे आरोग्यसेवा घरपोच मिळू शकेल.
रेल्वे, सरकारी बस आणि विमान प्रवासात त्यांना 30 ते 50 टक्क्यांपर्यंत सवलत देऊन प्रवास अधिक स्वस्त आणि सोयीस्कर केला जाईल. वृद्धापकाळात पेन्शन वाढवून मासिक 5,000 रुपये करण्यात येईल. बघा तर मंडळी, कायदेशीर आणि सामाजिक सुरक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्व जिल्ह्यांमध्ये कायदेशीर मदत केंद्र उभारण्यात येणार आहेत, जिथे नागरिकांना मालमत्ता वाद, पेन्शन समस्या किंवा आर्थिक फसवणूक यासारख्या प्रकारामध्ये विनामूल्य कायदेशीर सल्ला मिळेल. वृद्धाविरुद्ध होणाऱ्या हिंसा, अपेक्षा किंवा इतर गुन्ह्यावर लक्ष ठेवण्यासाठी विशेष सुरक्षा आणि पाळत केंद्राची स्थापना केली जाईल. हे सामाजिक सुरक्षितता सुनिश्चित करतील. तसेच प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला नवीन ओळखपत्र मिळेल, ज्यामुळे त्यांना रुग्णालये, बँका, रेल्वे स्थानके आणि इतर सरकारी कार्यालयामध्ये प्राधान्य सेवा मिळणे सुलभ होईल. या उपक्रमामुळे वृद्ध व्यक्तींना सुरक्षितता आणि न्याय मिळण्यास मदत होईल. नागरिकांचे हक्क सुरक्षित राहतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.